संजय राऊत हा एकदम थर्ड क्लास माणूस आहे. हा कोणत्याही स्तराला जाऊ शकतो. हिंदू धर्मियांच्या भावना त्यांनी दुखवल्या. नागा साधू हे अस्वस्थ साधू आहेत आणि शिंदे साहेबांनी त्यांच्या शेजारी जाऊन बसावं असं घाणेरडं वक्तव्य ज्या माणूस करू शकतो तो हिंदू धर्मियांचं काय करणार? आपण पाहतोय की या संजय राऊत मुळेच की पूर्ण ठाकरे सेना उबाठा पूर्ण लयास गेलेली आहे. आणि या संजय राऊतच्या ज्या हिंदू धर्मियांच्या साधू संतांचा अपमान केला, या संजय राऊतला जर कोणी महाराष्ट्रातला कोणी लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत कोणी महिलांपासून कोणी याला जर काळं फासलं तर त्या ठिकाणी माझ्यातर्फे 1 लाख रुपयाचं बक्षीस मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि नगर शहर काय कुठेही हा कोणत्याही कार्यक्रमात दिसला तर याला काळा फासल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही, मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो.